माझ्या 7 बाय 8ची खोली आहे. हे 23, 22, 23 वर्षापासून आमच्या आईनी हे संस्कार घालून दिले. ही सेवा भावभक्ती हेच करायचं काम आम्ही तीच प्रथा चालवत आलो.
किती वारकरी जेवतात तुमच्या?
आम्ही मोजत नाही.
नाही, मोजत नाही.
आज आम्ही मुलगी म्हणून जगण्याचा जो आम्हाला मान मिळालेला आहे तो फक्त सावित्रीबाई फुलेंमुळे.
वाट पाये उभा भेटीची आवडी.
माऊली रामकृष्ण हरी. मी सध्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक स्थळी आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक क्रांतीचे आद्य प्रवर्तक महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या या वाड्यात आहे. या वाड्यातून मी आषाढी वारीचं एक खास स्टोरी तुम्हाला सांगणार आहे, जी स्टोरी महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल किंवा कामगार, स्त्री शिक्षण आणि सगळ्या सामाजिक घटकाला न्याय देण्यासाठी महात्मा फुले जशा प्रकारे त्यांनी काम केलं ते काम मी आणि ते काम इथली काही लोक आता वारीमध्ये इथली स्थानिक लोक करतायत ते इथं दाखवणार आहे मी. सध्या मी समताभूमीत आहे. समताभूमी म्हणजे माऊलींची वारी ही समतेचं प्रतीक आहे. समतेचं प्रतीक म्हणजे काय, इथं स्त्री पुरुष असेल किंवा जातविरहित ही गोष्ट तुम्ही आम्ही पाहत आहे. इथं कुठल्याही गोष्टीला थारा दिला जात नाही. तर आपण पाहू शकता की महात्मा फुलेंचे इथं स्मारक आहे, त्यांचा जीवनपट या वाड्यामध्ये मांडण्यात गेले आहे. हे महाराष्ट्राचं ऐतिहासिक स्थळ आहे. या ऐतिहासिक स्थळामध्ये मी काही आपल्यासोबत महाराष्ट्रातून आलेले वारकरी आहेत आणि त्यासोबतच या वारकऱ्यांची सोय इथं सोयी करणारे इथले स्थानिक आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आपण काय इथं काय सोयी सुविधा करता वारकऱ्यांसाठी?
काय नाही, सेवा करतो वारकऱ्यांची, जेवण खाण वगैरे, राहणीमान वगैरे, ज्यांची सेवा भक्ती हेच आमची पंढरीची वारी. हे दरवर्षी आम्ही आतुरतेने दरवर्षी करत राहत असतो.
बरं, मी बघितलं, मी आलो त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वारकऱ्यांशी जाऊन विनम्रतेने रामकृष्ण हरी म्हणून त्यांना जेवणाचं आमंत्रण देत होता. हे कुठं आहे? तुम्ही जेवणाची सोय कुठे केली आहे?
हे माझ्या छोट्याशा घरामध्ये करतो. माझं घर आहे इकडं जवळच. माझ्या 7 बाय 8ची खोली आहे. हे 23, 22, 23 वर्षापासून आमच्या आईनी हे संस्कार घालून दिले. ही सेवा भावभक्ती हेच करायचं काम आम्ही तीच प्रथा चालवत आलेलो आहे.
किती वारकऱ्यांना जेवण?
हे आम्ही मोजत नाही. जितके आली सकाळ एक दुपारपासून स्टार्ट केलं तर त्या एका एक दिवस रात्रीपर्यंत आम्ही करत असतो अशी सेवा.
स्वयंपाक कोण करतंय?
स्वयंपाक माझी आई करते, भाकऱ्या घालती. माझी बायको आहे मिसेस, ती करत असती. माझी मुलं आहेत, मुलं वारकऱ्यांना बोलवत असतात, रामकृष्ण हरी माऊली जेवण झालंय का, या जेवायला या. आम्ही प्रत्येकाला आम्ही संध्याकाळपर्यंत असं विचारत असतो. आम्ही एक दिवसाची ही सेवा नाही, आमची मनीभाव भक्ती आहे ती वारकऱ्यांबरोबरही पंढरीच्या आणि या वारकऱ्यांच्या चरणी अर्पण करत असतो.
हे एक ऐतिहासिक वडाचं झाड आहे आणि या वडाच्या झाडाखाली ही वारकरी मंडळी विश्रांती घेत आहेत. ती आपण त्यांना विचारू की महात्मा फुलेंच्या वाड्यात आल्यानंतर काय समाधान भेटतं?
इथं खूप समाधान भेटलं आम्हाला. राहण्याची व्यवस्था खूप छान, बाजूचे लोक पण आम्हाला म्हणजे सेवा देण्याकरता तत्पर, परत पुन्हा त्यांचं म्हणजे नियोजनबद्ध सगळं व्यवस्था.
महात्मा फुलेंचं तुम्हाला कार्य माहीतच असेल की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढले.
महात्मा फुलेंनी पण हेच गोरगरिबांना सहकार्य करणं, म्हणजे त्यांची व्यवस्था लावणं, त्यांना त्यांचं शिक्षण पाणी करणं, असं त्यांचं म्हणजे कार्य होतं.
काय तुम्ही कुठून आला?
बीड जिल्ह्यातून, अंबाजोगाई तालुका.
दरवर्षी याच वाड्यात असता?
10 वर्षापासून येतो.
या वाड्यात
ह्या वाड्यात येऊन बसताव, तिथे येऊन लोळताव.
बाकी वारीपेक्षा या वाड्यातला अनुभव काय?
ह्या वाड्यात आम्हाला करमत आहे चांगलं. हां, आम्ही शेतकरी माणसं दररोज शेतावर.
रामकृष्ण
रामकृष्ण. महात्मा फुलेंचं कार्य किंवा तुम्ही वाचलं असेल किंवा त्यांनी जे लढा घेतलाय त्या वाड्यात तुम्ही आज विश्रांतीला आहेत, तुम्हाला काय वाटतं?
मला ह्या वाड्यामध्ये आल्याच्या नंतर मी एक ऐकून होतो की समताभूमी किंवा महात्मा फुले वाडा हे मी इतिहासात किंवा यूट्यूबला पाहिलं होतं. जसं माऊलीनं कार्य केलं तसंच महात्मा फुलेंचे हे कार्य मी आज इथं अद्भुतलं आहे. कारण जेवढं पाहिजे तेवढी सेवा आणि प्रत्येक वारकऱ्याला ही त्यांना सदिच्छा भेट. कारण महात्मा फुले हे सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा सर्व वारकऱ्यांना संताची भूमी व समताभूमी ही एकच आहे. मला ह्यांच्यातून आजच कळालं. पुण्याची गणना कोण करी हे उगत संताचे लेख आहेत. हे उदाहरण मी का घेतलं आज लक्षात आलं माझ्या. एवढी जनता असताना एकही माऊली आम्ही स्वतः चहाचा कप करत नाही. लाखो भाविक, कोट्यावधी भाविक हे पुण्यकर आणि पुण्यभूमी आणि ह्या परिसरातल्या महात्मा फुले परिसरातल्या वाड्यातल्या लोकांची रात्रंदिवस तळमळ आणि त्यांनी आम्हाची सर्व शेतकऱ्यांना व वारकऱ्यांना एवढी कळकळीची विनंती करून जेवाय नेतात. ह्याच्या इतकं भाग्य मी ह्या जगात कुठलंच समजत नाही. महाराष्ट्र शासनानं व सर्व मुख्यमंत्री, मंत्री आणि विशेष करून छगनजी भुजबळ यांनी अजून आपल्या महात्मा फुलेच्या वाड्यासाठी काय करता येते ते करू शकतात, पण ह्याचं डेव्हलपमेंट ह्याच्यापेक्षा जास्त व्हायला पाहिजे, ही माझी विनंती.
वाड्यातला अनुभव म्हणजे समताभूमी ही तर खरं आपल्या तर आद्य थोर समाजसेवक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांची ही खरी शिक्षणाची द्वारगंगा आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रात ज्यांनी शिक्षणाची सुरुवात या वाड्यामधूनच केली आणि महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री या ठिकाणी शिक्षित केली. खरे ते वंदनीय या ठिकाणची भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आणखीन सांगायचं म्हटलं तर हा या ठिकाणी जे राहणारे सर्व समाज आहे किंवा जे व्यक्तिमत्व आहे ते आम्हाला अतिशय आदर आतिथ्याने वारकरी म्हणून वारकरी धारकरी सर्व टाळकरी मंडळींचं इतकं स्वागत करतात की दिवाळी जशी जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा खरी आणि संतांची सेवाच्या माध्यमातून ती दिवाळी साजरी करतात असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि खरी ही वारी समता भूमीच्या माध्यमातून आणि या सेवेच्या माध्यमातून घराघरापर्यंत आपल्या Story.comच्या माध्यमातून जात आहे. मी तुमचं पण सर्वांचा धन्यवाद करतो आणि महाराष्ट्रातील घराघरापर्यंत आपण हा संदेश या समतेच्या आणि शिक्षणाच्या आणि अध्यात्माच्या माध्यमातून आपण पोहोचतात. पुन्हा एकदा धन्यवाद. आणि मी शेवटच्या सांगत असताना की धर्मसत्ता आणि राजसत्ता ही जेव्हा आपण एका म्हणजे मापामध्ये मोजतो तेव्हा धर्मसत्ता ही नेहमीच राजकीय सत्तेपेक्षा उंच आहे आणि खऱ्या अर्थाने धर्मसत्तेचं सर्वांनी या ठिकाणी रक्षण करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. हेच या वारी माध्यमातून, ह्या वारीच्या माध्यमातून, या सेवेच्या माध्यमातून मला सुचवायचं आहे.
इथं एक माझ्यासोबत एक सावित्री, अक्षरशः सावित्रीच्या रूपामध्ये एक छोटंसं लेकरू त्यांना सजावट करून त्यांच्या आईनं ते आणलेलं आहे. मी त्यांच्या आईला विचारतो की नेमकं काय भावना सावित्रीबाईंचा त्यांना हे केलेलं आहे.
म्हणजे आम्ही तिला मुक्ताबाईचा लुक दिलेला आहे. आज जी वारी आहे ती लहान मुलांमध्ये पण आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती, त्याची जी आपली रूढी परंपरा जी चालू आहे त्याच्यासाठी तिला जे शिक्षण मिळावं म्हणून आम्ही तिला हे लुक केलेलं आहे. सावित्रीबाईंनी जे मुलींसाठी हे कार्य केले, म्हणजे आम्ही जे इथे आहोत ते सावित्रीबाईंमुळे आहोत. आणि हेच माझी मुलगी जसं आम्ही शिकलो तसे माझ्या मुलीला पण तेच मिळते, हेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
आज आम्ही मुलगी म्हणून जगण्याचा जो आम्हाला मान मिळालेला आहे तो फक्त सावित्रीबाई फुलेंमुळेच. कारण आधीच्या काळात स्त्रियांना म्हणजे स्त्री असण्याचं काहीच महत्त्वच नव्हतं, पण सावित्रीबाई फुलेंमुळेच आम्ही ह्या जागेवर आज उभं राहू शकतो आणि समाजात वावरू शकतो.
सगळे वारकरी इथं आले, तुम्हाला काय वाटतं वारकरीचा आणि याचा आनंद अनुभव?
आनंद म्हणजे पुण्यात वारी आली की एक वेगळाच आनंद असतो आणि तो म्हणजे शब्दात नाही सांगता येत, तो फक्त अनुभवायचाच असतो.
पंढरीचे वारकरी सध्या महात्मा फुले वाड्यात आहेत, समतेच्या भूमीत आहेत आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या त्यांच्या प्रतिमेसोबत, त्यांच्या स्मारकासोबत फोटो काढत आहेत. माझ्यासोबत एक आजी आहेत की त्या आजींना आपण विचारू की त्यांचं शिक्षण काय झालंय आणि त्या कुठून आल्यात. आजी, शिक्षण किती झालंय आणि कुठून आलात आपण?
शिक्षणच काहीच नाही. जालना जिल्हा.
बर, आणि तुम्हाला अभंग वगैरे येतो?
हो. आल्या न संसारा जाये पंढरपुरा, आल्या न संसारा जाये पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाये उभा भेटीची आवडी, वाट पाये उभा भेटीची आवडी, कुरफाळू तातडी उतव्याळा, कुरफाळू तातडी उतयाळा, वाट पाये उभा भेटीची आवडी.
म्हणजे एक हर्षोल्लास मन भरून येण्यासारखा प्रसंग आहे की ज्या सावित्रीबाईंनी स्त्रींच्या शिक्षणासाठी दारं खुली केली, त्यात महिला आज आपल्याला ज्या अभंग असतील किंवा गवळणी असतील किंवा कुठलंही शिक्षण जरी घेतलं नसलं तरी त्यांच्या घरी कोणीतरी शिकलेला असतो, त्यांची घरी त्यांची लेक, त्यांची सून, त्यांची मुलगी कोणीतरी शिकलेली असते आणि यांच्या मदतीने असन किंवा काही त्या घरच्यांच्या पुरुषांच्या मदतीने असन, त्या आज शिकून या समतेच्या वाड्यामध्ये आणि महात्मा फुलेंच्या सावित्रीबाईंच्या शेजारी उभा टाकून अभंग म्हणतायत. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी असेल किंवा महिलांसाठी असेल, स्त्रीमुक्तीसाठी असेल किंवा दलित वंचित समाजा गटातील जे कार्य केलंय ते कार्य नेमकं काय?
महात्मा फुलेंनी जे कार्य केलंय ते सगळ्यात त्यांच्या कार्याचा एक संक्षिप्त आढावा म्हटलं तर त्यांनी शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकाद्वारे पूर्ण प्रकाशित केलेला आहे. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांचे जे व्यथा आहेत किंवा त्यांच्या जे कष्ट आहेत त्यांची जाणीव धरून किंवा त्यांच्या ते सगळ्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना या कष्टातून थोडंसं बाहेर काढण्याचं काम जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना जोड होती सावित्रीबाई फुलेंची. सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी खूप मोठी अशी चळवळच या ठिकाणी उभी केलेली. सावित्रीबाई फुलेंनी जी पहिली मुलींची शाळा काढली त्यांचं एकच ध्येय होतं की प्रत्येक मुलीने शिकलं पाहिजे आणि प्रत्येक मुलगी जर शिकली तरच या देशाची प्रगती होईल, हे असं त्यांचं ध्येय असल्यामुळे त्यांनी प्रत्येक मुलीला शिकवण्याचा निर्णय घेतला आणि तोच निर्णय आज आपल्याला आपण बघू शकता की प्रत्येक ठिकाणी मुलगी ही म्हणजे प्रत्येक एक पाऊल पुढेच आहे.
वारकरी आणि महात्मा फुलेंचं काय आपल्याला संदेश, दोघांचा एक समान संदेश काय होतो?
वारकरी संप्रदाय आणि महात्मा फुले यांचे विचार दोन्हीही एकच होते. कारण जे महात्मा फुले आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की वंशभेद किंवा जाती वर्णभेद हे सर्व डावलून समाज हा एकवटला पाहिजे, हे त्यांचे विचार होते. तसंच वारकरी संप्रदायाचं हे तेच आहे. आता 750 वर्ष झाली ही वारी चालू आहे. या वारीला कुठेही गालबोट लागलेलं नाही, कारण या वारीमध्ये वंश, लिंग, भेद, जाती या काहीच पाहिल्या जात नाहीत. प्रत्येक जातीचे 18 पगड जातीचे लोक एकत्र येतात, एक पूर्ण संपूर्ण एक महिना सोबत राहतात, जेवण करतात, बसतात, उठतात. आणि त्याचबरोबर कारण आजकालचे लोक हे थोडं धर्मानुसार किंवा ह्याच्यानुसार थोडा भेदभाव करत असतात, परंतु मला वाटतंय की जाती भेदभाव हे महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये सुद्धा मोडून काढलेला होता आणि हा वारकरी संप्रदाय आज तागायत तोही मोडून काढत आहे.
जाती भेदभाव. मी सध्या महात्मा फुलेंच्या समितीच्या वाड्याच्या समोरील एका घरात आलेलो आहे. ही जी मंडळी आहे घरातली, ते गेली कित्येक वर्ष या वारकरी वारीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांना जेव घालण्याचं काम करत आहे. घर कितीही छोटं असलं तरी त्यांचं मन किती मोठं आहे या निमित्तानं तुम्हाला दाखवणार आहे. आपण त्यांच्या घरामध्ये जाऊया आणि प्रत्यक्ष त्यांना विचारूयात. ही सगळी वारकरी मंडळी आहे. ही वारकरी मंडळी यांच्या घरात जेवायला आलीत, म्हणजे बसायला देखील जागा नाही आहे, ते एवढी छोटीशी जागा आहे, पण एवढ्या छोट्याशा जागेमध्ये देखील वारकऱ्यांची सोय कशी केलेली आहे आपण पाहत आहोत. आजी कधीपासून जेव घालता?
22 वर्ष झाले आता.
हा.
22 वर्ष चाललेलंच आहे आमचं.
हम्म.
ह्याच्या आधी बी घालायचं आम्ही, ते नाही आम्ही बोलत.
हम्म.
आता हे 22 वर्ष पूर्ण चालू झाले.
हम्म. घर सगळं एवढं ह्याच रूम मधून सगळं?
एवढेच.
हो हो, अजून छोटं होतं,
अजून छोटं होतं पहिले, आता
हा
आता बांधलंय म्हणून जरा.
बांधलेले 3 वर्ष झालं, मोठं केलेलं आहे.
हा हा.
पहिले अजून छोटं होतं तेव्हा पण त्या जेवण द्यायचं ते.
हम्म, हम्म. बर, किती वारकरी जेवतात तुमच्याकडे?
आम्ही
आम्ही मोजत नाही,
नाही नाही, मोजत नाही.
मोजत नाही ते,
हा हा
मोजत
हा,
नाही मोजत. जे आले
तेवढं आलं तेवढं
अजिबात मोजत नाही.
देवाच्या नावावरनं
नाही नाही, किती बी येऊ जा.
संध्याकाळपर्यंत किती येऊ दे,
हा.
जेवा.
हा हा
तेवढ्यामध्येच बरकत होतं आमचं.
होय
हा, कमी पडत नाही, पुरं सगळं पुरतं
हा, किती बी येऊ जा.
होय.
अजून.
आणि तुम्ही कर्नाटक करून आलात असं मला समजलं खास आजच्या दिवसासाठी.
हो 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 हो.
बरं, काय?
माझी मोठी मुलगी.
मी कर्नाटकवरून येते, दरवर्षी येते. बायचान्स कधी चुकलं तर एखाद्या वेळेस चुकतंय माझं, नाहीतर येतेच मी.
हा, खास आजच्या दिवसासाठी.
हो, आजच्या दिवसासाठी खास येते मी तिकडनं.
काय भावना काय?
काय ते भक्ती भावना तेवढीच, बाकी काही नाही.
हम्म.
विठ्ठल रुक्माईची आम्हाला भक्ती भावना आहे तेवढंच, बाकी काही नाही.
हम्म.
अपेक्षा त्यांची तेवढीच की आम्ही तिकडे आम्हाला जायला होत नाहीये, तर आमची वारी इकडनंच यांना वारकऱ्यांना देऊनच आमची वारी इकडनं पूर्ण करतो आम्ही.
किती वर्षापासून येता इथं जेवायला?
ही फक्त 2 वाऱ्या चुकल्या, करोनामध्ये एक चुकली आणि त्याच्या आधी एक बेमार पडलो होतो, ती एक चुकली माऊली.
हा हा. हम्म.
नाही तर आम्हाला वारी आली माऊलीची की आम्हाला तर काहीच होत नाही, ती उचलून टाकल्यासारखं होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला कवा माऊलीकडे यावं वाटते आळंदीला, आणि आळंदी करून डायरेक्ट पायानं पंढरपूर करता.
हम्म. हम्म. माऊली का भाऊक का होता एवढे?
भाव असा होतोय की प्रत्येक माणसाला आहे ना जावंच वाटतंय, कुणीच रोखत नाही, पुन्हा कुणीच करमतच नाही तिकडे, म्हणून आम्ही येतात.
हम्म. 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 हम्म.
करमत नाही आम्हाला तिकडं. इकडं सगळं उदासी सुटते, इकडं पळतच राहतात मग इकडं.
इथे या घरी जेवायला किती वर्षापासून येतात?
बा आता गणत नाही माऊली, 10-12 हा इथे येता होता आम्ही जेवायला.
दरवर्षी आले तर?
येतातच आम्ही ह्या वारीला आहे ना माऊली,
हा, अजिबात इथं हेच होत नव्हतं.
करमत नाही आम्हाला तिकडं.
आणि आता पुन्हा आम्ही बोलिलं आणि हे केलं आणि तिकडे जात बी नाहीत. आमचं आमचं जे ठिकाण आहे प्रेमानं जीव घालते.
त्याच ठिकाणी येत.
आणि ते म्हणते तुम्हाला काय आवडत आहे माऊली,
हा.
केवळ स्वयंपाक करता. आता मोरल्यावरती मी यांनी सांगितलं धपाटे, दही आणि लोणचं, आपलं हिरव्या मिरच्याची चटणी हे करा म्हणलं,
म्हणजे पुढच्या वर्षीचा जो मेन्यू आहे तो तुम्ही या वर्षी सांगून ठेवता
सांगून ठेवलं आहे. मग माऊली सांगितलं का नाही?
आणि तुम्ही तो पुढच्या वर्षी करणार,
करणार, माऊली सांगितलं तर करणार.
करणार मग.
म्हणजे एक वर्षभर तुमच्या लक्षात राहतं.
हा.
हो.
हो, राहते की.
हा. तुमची साईज काय?
ही माझी 7 बाय 8ची रूम असेल.
हा.
त्या 7 बाय 8च्या रूममध्ये हे दरवर्षीचं असं आमचं हे का
आनंद
सेवा.
सेवाभाव भक्तीचं चाललं असं.
हम्म.
ते आपल्या सेवाभाव भक्ती दरवर्षी जे ही आमची मनापासून देव एक देतो आम्हाला, आम्ही त्या सेवाभाव भक्ती मोकळ्या मनाने करत येत असतो.
हम्म.
बस एवढंच आमची चाललेली असते.
काय माऊलीकडं, विठोबाकडं काय मागणं असेल?
विठोबाकडं काय मागणी, एवढीच मागणी करणार, प्रत्येक शेतकरीला सुखी ठेवा. अन्न ते अन्नदाता आहेत. शेतकरी म्हणलं की हे बलिराजा आहे, तो जगला तर आम्ही जगू.
ते तर आहे.
एक किसान एक जवान, हे या सगळ्यांना देवाने शक्ती द्यावी आणि सगळ्यांना समर्थ ठेवावे आणि सगळ्यांना सुखी आणि समृद्धीने ठेवा, एवढीच त्या विठ्ठलाच्या चरणी आमची प्रार्थना असते.
जवान
दिवसभर वारकऱ्यांना जेवण देणारी ही जी मंडळी आहे ती या 7 बाय 8च्या रूम मधून देते. मात्र महाराष्ट्र शासनानं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्मारक त्याचा पुनर्विकास करण्याचा प्रकल्प नियोजित आहे. त्या धर्तीवर या इथल्या स्थानिक लोकांना काय वाटतं, आपण त्यांच्याशीच विचारूया.
आम्हाला एवढंच शासनाला किंवा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माननीय छगन भुजबळ, या देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना सगळ्यांना एवढंच सांगण्याची विनंती आहे की मागील अजितदादा पवार सकाळी सकाळी 6:30ला येऊन त्यांनी सांगितलं होतं की महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंचं स्मारक 3.75 एकरमध्ये भव्य दिव्य करण्यात येणार आहे.
हम्म. हम्म.
त्याच्याबद्दल स्थानिक लोकांचं आमचं काही म्हणणं नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की स्थानिक लोकांना लांब टाकू नका. महात्मा ज्योतिबा फुलेंनी गोरगरिबांना जवळ केलंय, ज्यांना घर नाही त्यांना घर दिलंय, ज्यांना सहारा नाही त्यांना सहारा दिलाय, ज्यांना पाणी नाही त्यांना पाणी दिले, जे अन्न नाही त्यांना अन्नही दिलंय.
त्यांच्याच शिक्षणामध्ये आणि त्यांच्याच ह्या संस्कारामधून हीच ही वारीचे अन्नदानाचे किंवा अन्नसेवेचे काम आम्हीही करत आलो आहे आणि आम्ही पुढेही असं करत राहावं अशी शासनाकडं आमची विनंती आहे. तर आम्हाला झोपडपट्टी किंवा SRIमध्ये घर नको आहे, आम्हाला 300 मीटरमध्ये घर कुठेही द्या, पण स्मारकाच्या अवतीभोवतीच द्या की जेणेकरून आम्ही पालखी वारकरीची सेवा पिढ्यानपिढी करत राहू, अशीच आमची ही शासनाकडं विनंती आहे.
एक प्रकारे सावित्रीबाईंनी आणि महात्मा फुलेंनी जे कार्य केलं त्या कार्याला पुढं नेण्याचं काम तिथले आज इथल्या परिसरातली लोक मंडळी असतील ती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.